नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण घरातल्या भाज्या बनवत आहोत आणि घरातल्या भाज्यांमधलं सगळ्यात झटपट बनणारं आणि जास्तीत जास्त लोकांना आवडणारं ते म्हणजे पिठलं. आज आपण बनवणार आहोत गाठीचं पिठलं. यालाच काही ठिकाणी आंधणाचं पिठलं किंवा काही ठिकाणी घेरून बनवलेलं पिठलं असंही म्हणतात. तुम्हाला आजचं हे पिठलं जर पाहायचं असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग गाठीचं पिठलं बनवायला सुरुवात करूयात. पिठल्यासाठी इथे मी एक मोठी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. चार चमचे तेल घ्यायचं आहे. दोन कांदे बारीक चिरून घेतले आहेत. चार पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरल्या आहे. पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. हिंग घेतला आहे, चवीपुरतं मीठ, हळद घेतली आहे. भरपूर कोथिंबीर आपल्याला घ्यायची आहे. इथे तडक्यासाठी मी सुक्या लाल मिरच्या आणि थोडं जिरं घेतलेलं आहे. कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलं आहे. यामधलं थोडं तेल मी तडक्यासाठी राहू दिलेलं आहे. तेल गरम झाल्यावर आपल्याला त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडल्यावर आपण त्यामध्ये जिरे टाकले आहेत. जिरेही छान आपल्याला फुलू द्यायचे आहेत. तेलामध्येच आपण हिंग टाकलेला आहे. हिंग आपल्याला जरा जास्त वापरायचा आहे. बारीक चिरलेला कांदा त्यामध्ये टाकलेला आहे. पिठल्यासाठी आपल्याला भरपूर कांदा घ्यायचा आहे. जितका आपण यामध्ये कांदा घालू तितकं पिठलं चविष्ट होणार आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी थोड्या जाडसर ठेचून घेतल्या आहेत, त्या आपल्याला घालायच्या आहेत. जरा वेळ लसूण आपण परतवून घेतला आहे. काही ठिकाणी पिठल्यामध्ये कढीपत्ताही वापरला जातो. तुम्हाला जर कढीपत्ता आवडत असेल तर तुम्ही वापरू शकतात. हिरवी मिरची बारीक चिरून ती टाकलेली आहे. बऱ्याच ठिकाणी गाठी पिठलं बनवताना लाल तिखटही वापरलं जातं, पण इथे मी हिरवी मिरची टाकून हे पिठलं बनवते आहे. मिरची ही आपल्याला छान परतवून घ्यायची आहे, म्हणजे तिचा तिखटपणा कमी होईल. मिरची परतल्यावर त्यामध्ये आपण हळद टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत. जितकं आपण बेसन पीठ घेतलं आहे त्याच्या दुपटीने आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. आता हे फोडणी दिलेलं पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. पाणी लवकर उकळावं यासाठी आपण यावर झाकण ठेवलेलं आहे.
आपलं पाणी आता छान उकळलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला बेसन पीठ थोडं थोडं टाकायचं आहे. एकदम न टाकता आपल्याला थोडं थोडं यामध्ये पीठ घालायचं आहे, म्हणजे बेसन पिठाच्या गुठळ्या जास्त मोठ्या होणार नाही. एका हाताने आपल्याला हे कालवत जायचं आहे आणि दुसऱ्या हाताने आपल्याला यामध्ये बेसन पीठ टाकत जायचं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आपल्याला हे पीठ टाकताना. एकसारखं आपल्याला याला हलवत राहायचं आहे. जितक्या गुठळ्या आपल्याला मोडता येतील तितक्या गुठळ्या आपल्याला मोडून टाकायच्या आहेत. तसं तर हे गाठी पिठलं आहेत, पण फार जास्त मोठ्या गाठी आपल्याला बेसन पिठाच्या नको आहेत. गाठी जर जास्त मोठ्या असल्या तर मग त्या आतून कच्च्या राहतात. जितक्या मोडता येतील तितक्या आपण यामधल्या गाठी मोडलेल्या आहेत. अगदी लहान लहान गाठी यामध्ये दिसत आहेत आता आपल्याला. गॅस कमी ठेवूनच आपल्याला हे सर्व करायचं आहे. तुम्ही पाहू शकता सगळं बेसन पीठ आपण व्यवस्थित कालवून घेतलं आहे. आता झाकण ठेवून छान सात ते आठ मिनिटं याला कमी गॅसवर आपल्याला शिजू द्यायचं आहे. मध्ये एक ते दोन वेळा आपण पिठलं उघडून कालवून घ्यायचं आहे, म्हणजे खाली लागणार नाही. इथे आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आता पिठल्याला वरतून आपण तडका देणार आहोत. तडका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरे टाकायचे आहेत. सुक्या लाल मिरच्या मी हातानेच तोडून घेतल्या आहेत. तेलामध्ये मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता गरमागरम तडका आपण पिठल्यावर टाकून घेणार आहोत. पिठल्यामध्ये अशा पद्धतीने वरतून तेल टाकल्यावर पिठल्याची चव अजूनच वाढते. आता आपण भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर वरतून टाकणार आहोत. गरमागरम गाठीचं पिठलं आपलं तयार झालेलं आहे. अगदी झटपट ही रेसिपी तयार होते, शिवाय साहित्यही अगदी कमी लागतं. गरमागरम गाठी पिठलं आपण वाढून घेणार आहोत. हे पिठलं बाजरीच्या भाकरीबरोबर अगदी मस्त लागतं किंवा यासोबत जर गरम गरम वाफाळलेला भात असेल तर अगदी मस्त जेवण होतं. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा तरी गाठी पिठलं नक्कीच करून बघा. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.